झुमू तो मैं जरा.
प्रेम भाऊ.
ओ अरे म्हणते भाऊ का रे?
हा लेच कडक चहा बनवलाय.
हा ना, अरे क्वालिटी तर लय आपली सुपर आहे बरं का.
हा.
पण विषय काय होतो आता, तू श- आपल्याला ना चहाची टपरी टाकली, पण ब्रँड करायचा चहाचा.
ब्रँड करायचंय का?
हा, मग आता तू बघ सिटीत बघ, प्रेमाचा चहा, गुळाचा चहा, खांडसरीचा चहा, तंदूर चहा, तसं आपल्याला काहीतरी एक नाव सुचवणार राव, एकदम कडक बडक.
हा. प्रेम भाऊ, मी सुचवलेलं नाव टाकसाल का टपरीला?
हा हा, टाकू घे.
आयला मी सुचवलेलं नाव जर टाकलं का नाही तर बघा फक्त तुमच्या टपरी गिरायकच गिरायक, गर्दीच लागणार.
हा. गर्दीच. हा, ते काय सांगतो, हा हा, सांग की नाव सांग.
हा. अं, एक सोपं नाव द्या, बायकोपेक्षा गोड आणि मेहुणीपेक्षा कडक चहा मिळेल.
हा.
अहो गर्दीच गर्दी चहाच्या टपरी.
हायला म्हणते वा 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 वा. ह्या गोष्टी चहाच पिऊन जायचा बा आपल्याकडून.
या.
हायला हे घे चहा, चल लगेच.
नाव कसं आहे?
ए, एक नंबर नाव म्हणजे नावच नादच कळलं नाव.
<laughs>
ए, मार मार चहा. ए, एक नंबर नाव बरं का, फेमसच झाला पाहिजे आपला.